आज चालू असलेले भव्य दिव्य असे आदत बैल मैदान मौजा अंगापूर या ठिकाणी आणि याच मैदानातला गट क्रमांक पंधरा मात्र सुटला, ज्या पंधरामध्ये मित्रांनो आज आपणाला बरेच दिवसानंतर सातारा एक्सप्रेस बलमा पळताना दिसत आहे आणि तुफान आज गटाला स्पीड लागला आहे. आणि आज सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा होता आदत एक वासरू होत गणाभाऊ म्हणून सुंदर अशी गाडी पळाली. मित्रांनो, स्वतः असा गट पास केला आहे सातारा एक्सप्रेस बलमाने. बऱ्याच दिवसांनी आपणाला मैदानात दिसला आपला बलमा आणि आज मित्रांनो अमरापूर मैदानात पळाला. तसंच मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमाला व गणाभाऊला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच बलमा व गणाभाऊ कोणत्या सेमीत पळताना दिसेल मित्रांनो हे देखील मी तुम्हाला व्हिडिओ नंतर टाकणारच आहे. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला भेटूयात मित्रांनो एका नवीन व्हिडिओवरती. नमस्कार मित्रांनो.